युती तुटणार? शिवसेना मंत्र्यांच्या एका वाक्याने राजकारणात खळबळ. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाचोरा येथे आयोजित शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. या मेळाव्यात शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी विकास कामांसाठी निधी मिळत नसल्यावरून तीव्र नाराजी व्यक्त केली. गुलाबराव पाटील यांनी या तक्रारींचे समर्थन करत आणि राजकीय परिस्थितीवर मिश्किल टोलेबाजी करत आपली भूमिका स्पष्ट केली. आमदार किशोर पाटील यांचा राग योग्य आहे. भाजपाने माझ्या मतदारसंघात चांगले काम केले, पण किशोर पाटलांच्या मतदारसंघात काम केलेलं नाही हे मी मान्य करतो, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे. किशोर पाटील यांचा राग योग्य असून भाजपाने माझ्या मतदारसंघात चांगलं काम केलं आहे. माझ्यावर पण एकदा अन्याय झाला होता. मी तर मोदी साहेबांच्या सभेत गोंधळ घातला. 5 वर्ष मेहनत करून ऐनवेळी कोणी गोंधळ घालत असेल तर प्रत्येक माणसाच्या करिअरचा विषय असतो. किशोर पाटलांच्या सांगण्यात एक तडतड आणि कळकळ आहे, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे.
पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचा निर्धार मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
आज किशोरआप्पांचा 55वा वाढदिवस होता आणि निर्धार मेळावा या ठिकाणी दरवर्षी ते आयोजित करत असतात.
हात मागा करा हो, हात मागा करा हो तुम्ही.
या वर्षी सुद्धा त्यांनी निर्धार मेळावा आयोजित केला होता आणि त्याच्यामुळे या मेळाव्याला मी आज आलेलो होतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मतदारसंघामधल्या त्यांनी सांगितलेल्या अडचणी सोडवण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
भाऊ, एकंदरीत या ठिकाणी
ठीक आहे, आम्ही आता वरच्या लेवलला या गोष्टी सांगू, कारण शेवटी हा निर्णय माझ्या अधिकारात नाही. त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत. पण शेवटी महायुतीचा हा विषय आहे, माझं काम आहे त्यांचं ऐकणं, वरती पोहोचवणं आणि निर्णय घेणं शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजी अजितदादांच्या हातामध्ये आहे.
भाऊ.
त्यामुळे मी त्यांची सगळी बाजू ऐकून घेतलेली आहे. ते जे निर्णय सांगतील तो आम्ही करू.
भाऊ, ज्या ज्या विधानसभामध्ये काही किशोरआप्पांच्या विरोधात जे लढत होते त्यांना एकत्र करून आज भाजपने प्रवेश दिला.
हो, हा निर्णय तुमच्यासाठी
निश्चितपणाने त्यांच्या विरुद्ध जे भाजपचे उमेदवार होते त्यांना पुन्हा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश दिल्यामुळे या ठिकाणी हा पेच या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तर ह्या गोष्टी आम्ही वरती जी समन्वय समिती आहे तिच्याकडे मांडू आणि सोडण्याचा प्रयत्न करू. पण शेवटी आप्पा आज काही त्या मनस्थितीत दिसत नाही आहे. पण एक नेता म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून समन्वय साधण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करू. यश आलं तर देवाची कृपाच आहे.
तुमची अडचण झाली या सगळ्या संदर्भामध्ये.
अडचण तर होणार. शेवटी बघा, कार्यकर्त्याचंही ऐकायचं आहे, पक्षाची बाजू सांभाळायची आहे, महायुतीचाही बॅलन्स ठेवायचा आहे, मंत्री म्हणूनही आपली जबाबदारी आहे. म्हणून मी भाषण करताना आपण पाहिलं असेल बराच बॅलन्स ठेवतो.
भाऊ, भाजपच्या विरोधात या ठिकाणी किशोरआप्पांनी या ठिकाणी दंड ठोपटलेले आहे. आपल्याला देखील आवाहन केलेलं आहे की तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहा आणि जिल्ह्यामधलं जे आमदारांचं समबल आहे.
हे बघा, मला असं वागता येईल का? त्याचं बरोबर आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याचा त्रास झाला आहे, त्याची ती भावना आहे, हे आमदार म्हणून त्यांचं बरोबर आहे. पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो तिथे एकनाथ खडसेजी असतील, शिंदेजी असतील किंवा देवेंद्रजी असतील, ajitpawar असतील, हे माझे नेते आहे. मला समन्वय साधावा लागेल. त्यांचं वागणं त्यांच्या जागी बरोबर आहे, त्यांचं सांगणं त्यांच्या अन्यायाप्रमाणे बरोबर आहे. पण मंत्री म्हणून बॅलन्स ठेवणं माझं.
Bureau report, SBN Marathi, Pachora.